डायल एकशे बारावर खोटी माहिती देणाऱ्यावर पारध पोलिसांची कारवाई. डायल एकशे बारा या आपत्कालीन सेवेचा गैरवापर करून वारंवार खोटी माहिती देणाऱ्या व्यक्तीविरुद्ध पारध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकारामुळे पोलीस यंत्रणेवर अनावश्यक ताण येत असून प्रत्यक्ष गरज असलेल्या नागरिकांच्या मदतीत अडथळा निर्माण होत असल्याचं पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. पारध पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आलेल्या गुन्ह्यानुसार आरोपी मोहन नवलसिंग चंदनसे, वयवर्ष अडतीस, राहणार रेलगाव, तालुका भोकरदन याने दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सव्वा आठ ते पावणे आठ वाजेच्या दरम्यान मोबाईल क्रमांक अठ्ठ्याऐंशी बासष्ट ऐंशी चोपन्न चौसष्ट वरून डायल एकशे बारा या आपत्कालीन सेवेला वारंवार कॉल करून कोणतंही ठोस कारण नसताना खोटी माहिती दिली. या प्रकरणी पोलीस कर्मचारी सुरेश गजानन पाटील, वयवर्ष तीस, यांनी फिर्याद दिली असून तपासादरम्यान सदर calls M D T mobile data terminal प्रणालीवर नोंद झाल्याचं निष्पन्न झालं आहे. आरोपीनं जाणीवपूर्वक चुकीची माहिती देऊन शासकीय यंत्रणेला त्रास देण्याचा प्रयत्न केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. डायल एकशे बारा ही सेवा गंभीर व आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांच्या मदतीसाठी असून अशा प्रकारचा गैरवापर अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याचं पोलिसांनी नमूद केलंय. त्यामुळे प्रत्यक्ष मदतीची गरज असलेल्या नागरिकांपर्यंत पोलीस वेळेवर पोहोचू शकत नाही, तसेच पोलीस यंत्रणेवर अनावश्यक दबाव निर्माण होतो. या प्रकरणी पारध पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक दहा ऑब्लिक पंचवीस अन्वये भारतीय न्याय संहिता कलम दोनशे बारा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. पोलीस प्रशासनानं नागरिकांना आवाहन केलंय की डायल एकशे बारा या आपत्कालीन सेवेचा वापर केवळ अत्यावश्यक आणि खरी माहिती देण्यासाठीच करावा. खोटी माहिती देणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय. News reporter Mazhar Pathan, Dhawada, Bhokardan.